जुन्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने आजीची रेसिपी फॉलो करून आज आपण कच्च्या कैरीचं किंवा आंब्याचं लोणचं करणार आहोत. दोन किलो आंब्याचं हे लोणचं असणार आहे आणि संपूर्ण दोन वर्ष हे आंब्याचं लोणचं अजिबात खराब होत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे खूप कमी तेलामध्ये हे लोणचं बनवून तयार होतं. कमी तेल वापरलेलं असलं तरीसुद्धा या लोणच्याला अजिबात बुरशी वगैरे लागत नाही. दोन किलो आंब्यासाठी मीठ आणि हळद किती प्रमाणात घ्यायचं किंवा बाकीचे मसाले किती प्रमाणात घ्यायचे हे अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. दोन आठवड्यानंतरचं लोणचं तुम्ही इथे बघू शकता. हे असं आंब्याचं लोणचं पाऊस पडायला लागतो किंवा पावसाळ्याची सुरुवात होते ना, अशा वेळेस केलं जातं. पावसामुळे वातावरण थंड होतं आणि लोणचं खराब होण्याचे चान्सेस खूप जास्त कमी होतात. तर लोणचं बनवण्यासाठी इथे मी दोन किलो आंबे घेतलेले आहेत. लोणच्याचे आंबे ना दगडासारखे कडक असायला हवे तरच ते लोणचं आपलं टिकतं. आंबा थोडा देखील हाताने दबत असेल तर तो आंबा लोणच्यासाठी वापरायचा नाही. ही दोन किलो कैरी मी बाहेरूनच फोडून आणलेली आहे आणि मध्यम आकाराच्या याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. इथे सर्व कैऱ्या आपल्या फोडून झालेल्या आहेत. कैऱ्या फोडून झाल्यानंतर यामध्ये जी पांढरी बी असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बिया काढायचं काम माझी आजी करत आहे. तर इथे सर्व कुयऱ्या किंवा हे बी काढून झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. ही जी बी आहे किंवा ही जी कुयरी आहे ना, याचं सुद्धा लोणचं आमच्याकडे केलं जातं आणि खूप छान लागतं. असो, आता हे जे आंबे आहेत आपण कुयरी काढून घेतलेले आहेत, यामध्ये पाणी टाकायचं. दोन्ही हाताने छान रगडून रगडून आपल्याला या फोडी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ह्या ज्या फोडी आहेत त्या काढून झाल्यानंतर असे एखाद्या टोपलीमध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून त्यामधलं सर्व पाणी नितळलं जाणार. बऱ्याचशा भागामध्ये आंब्याचं किंवा कैरीचं लोणचं बनवताना त्यामध्ये अजिबात पाणी वगैरे लागू देत नाहीत, त्यामुळे आंबे फोडायच्या आधीच ते स्वच्छ धुतली जातात. पण इथे मात्र थोडीशी वेगळी पद्धत आहे. आता या फोडी पाच ते दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ. नंतर इथे मी मोहरी घेतलेली आहे, तर अंदाजे पाचशे ते सहाशे ग्राम ही मोहरी आहे. हा आंब्याचा मसाला मी थोडासा जास्त बनवलेला आहे, कारण गरम गरम चपातीसोबत हा खूपच छान लागतो. आता ही मोहरी कमी ते मध्यम आचेवरती आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे किंवा भाजून घ्यायची आहे. याला खूप जास्तसुद्धा भाजायचं नाही. मोहरी थोडीशी तडतडायला लागली की लगेच गॅस बंद करून घ्यायचा आणि एखाद्या परातीमध्ये याला काढून घ्यायचं आणि याला थंड करण्यासाठी आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. नंतर इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये दहा ग्राम आपल्याला मिरे टाकायचे आहेत. नंतर आठ ते दहा ग्राम आपल्याला लवंग टाकायचे आहेत. नंतर पाच ते सहा ग्राम मी दालचिनी घेतलेली आहे. आता झाकण लावून आपण मिक्सरला याची बारीक पावडर करून घेणार आहोत. हे जे खडे मसाले आहेत एक ते दोन ग्राम कमी जास्त झाले तरीसुद्धा चालेल. इथं खडे मसाल्यांची छान बारीक अशी पावडर बनवून झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता, पावडर शक्य तितकी बारीक करून घ्यायची. आता याला एका वाटीमध्ये काढून घेऊ. नंतर परत त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे खाण्याचे तीन ते चार चमचे जिरे टाकायचे आहेत. नंतर इथे मी चार हिरवी वेलची घेतलेली आहे, ही सुद्धा टाकायची आणि झाकण लावून आपल्याला याची भरड करून घ्यायची आहे. जिऱ्याचं प्रमाणसुद्धा थोडंसं कमी जास्त झालं तरीसुद्धा चालेल.
इथे जिरा आणि हिरव्या वेलचीची भरड बनवून तयार झालेली आहे. याची मात्र पावडर बनवायची नाही. आता यालासुद्धा मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूने मोहरीसुद्धा आपली छान थंड झालेली आहे. आता याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि मिक्सर चालू बंद करून आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. फक्त मोहरीचे एक ते दोनच तुकडे होणार अशा पद्धतीने वाटून घ्यायची. यामध्ये अर्धी मोहरी थोडीशी बारीक झाली पाहिजे आणि अर्धी मोहरीचे दाणे अगदी अख्खे राहिले पाहिजेत, इथे तुम्ही बघू शकता. त्यामुळे मिक्सर चालू बंद करूनच ही मोहरी वाटून घ्यायची. दुसरीकडे परत गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झाल्यानंतर यामध्ये पोहे खाण्याचे दोन चमचे आपल्याला करळ टाकायचे आहेत. याला काही ठिकाणी कारळंसुद्धा म्हटलं जातं. तर सर्वात कमी आचेवरती याला अगदी थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. इथे एक ते दीड मिनिटच मी याला भाजून घेतलेलं आहे. थोडेसे हे उडायला लागले की लगेच गॅस बंद करून घ्यायचा आणि एका वाटीमध्ये याला काढून घ्यायचं. परत त्याच कढईमध्ये मी पाच ते सहा पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मेथी दाणे टाकायचे आहेत. इथे मी तीस ते चाळीस ग्रॅम मेथी दाणे घेतलेले आहेत. सुरुवातीला तेल गरम झालं की नाही हे चेक करण्यासाठी थोडेसे दाणे यामध्ये टाकायचे. तर इथे तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे, त्यामुळे सर्व यामध्ये मेथीदाणे टाकून घ्यायचे. तेल चांगलं तापल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा आणि नंतर यामध्ये मेथीदाणे टाकायचे. मेथीदाण्याला छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता थोड्या वेळासाठी याला तेलामध्येच ठेवून देऊ. दुसरीकडे जे आपण मोहरीची भरड करून घेतली होती त्यामध्ये आपल्याला काही आता मसाले टाकायचे आहेत. तर सुरुवातीला यामध्ये मी हळद टाकलेली आहे. तर यामध्ये मी पाऊण वाटी हळद टाकलेली आहे. नंतर पोहे खाण्याचा एक ते दीड चमचा तिखट लाल मिरची पावडर टाकलेली आहे. ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. पोहे खाण्याचे तीन चमचे यामध्ये मी बडीशेप टाकलेली आहे. नंतर जे मिरे, लवंग आणि दालचिनीची पावडर बनवून घेतलेली होती ती सर्व पावडर यामध्ये टाकायची. जे करई आपण भाजून घेतलेले होते ते सुद्धा यामध्ये टाकायचं. जिरे आणि वेलचीची जी भरड करून घेतलेली होती ती सुद्धा यामध्ये टाकायची आहे आणि नंतर मीठ टाकायचं आहे. इथे मीठसुद्धा मी सुरुवातीला पाऊण वाटी टाकलेलं आहे. नंतर जे आपण मेथीदाणे तळून घेतलेले होते ते सुद्धा तेलासकट यामध्ये टाकायचे. दुसऱ्या बाजूने ज्या आंब्याच्या फोडी आपण धुवून घेतलेल्या होत्या त्यामधलं पाणी बऱ्यापैकी नितळल्यानंतर आपल्याला एखाद्या स्वच्छ कॉटनच्या कपड्याने याला पूर्ण कोरडं करून पुसून घ्यायचं आहे. दुसरीकडे आंब्याच्या फोडी पुसल्या जात आहेत. नंतर गॅसवरती मी तेल परत चार ते पाच पळी गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम करून पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला लोणच्याचा मसाला टाकायचा आहे. तर इथे मी एक किलो लोणच्यासाठी जो बेडेकर लोणचं मसाला येतो तो वापरलेला आहे आणि तेलामध्ये हा मसाला छान एकत्र करून घ्यायचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही कंपनीचा लोणचं मसाला वापरू शकता. जर तुम्हाला हा मसाला वापरायचा नसेल तर आपण सुरुवातीला जे मसाले किंवा खडे मसाले वापरलेले आहेत त्याचं प्रमाण थोडंसं वाढवून घ्यायचं. आता हा लोणच्याचा मसाला मोहरीच्या मिश्रणामध्ये टाकायचा आहे आणि हाताने याला छान एकत्र करून घ्यायचा आहे. तर इथे आपण हा लोणच्याचा मसाला बनवत आहोत. तर हा लोणच्याचा मसाला बनवत असताना प्रत्येक स्टेजवर आपण थोडीशी हळद, थोडंसं मीठ वाढवलेलं आहे.
तर संपूर्ण लोणचा मसाला किंवा लोणच्यासाठी जे आपण हळद वापरलेली आहे तर ही दोनशे ते दोनशे पन्नास ग्रॅम एवढी वापरलेली आहे किंवा जोपर्यंत लोणच्याला छान पिवळा रंग येत नाही ना तोपर्यंत ही आपल्याला टाकत राहावी लागते. यामध्ये हळद कमी पडली तर लोणच्याला फारसा फरक पडत नाही, पण दिसायला लोणचं थोडंसं काळपट दिसतं, त्यामुळे हळद भरपूर प्रमाणात टाकायची. तर इथे मी परत दोन ते अडीच चमचे यामध्ये हळद टाकलेली आहे. याला छान एकत्र करून घेतलेलं आहे. इथे मी लोणचं थोडंसं चाखून बघितलेलं होतं तर यामध्ये मीठ खूपच कमी होतं, त्यामुळे परत पाऊण वाटी मीठ मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर संपूर्ण लोणच्यासाठी मी सहाशे ते साडेसहाशे ग्रॅम एवढं मीठ वापरलेलं आहे. लोणचं बनवताना मीठसुद्धा आपल्याला चाखून बघावं लागतं आणि चवीनुसारच ते टाकावं लागतं. इथे मसाल्याला छान पिवळा रंग आलेला आहे आणि सर्व साहित्य अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता जे आपण फोडी पुसून घेतलेल्या होत्या त्यापैकी अर्ध्या फोडी परातीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. या फोडीला आपल्याला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी पोहे खाण्याचे दोन चमचे हळद टाकलेली आहे आणि दीड ते दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. तर या फोडीला मीठ आणि हळद अगदी परफेक्ट लागायला हवं तरच लोणचं आपलं अजिबात खराब होणार नाही. फोडीला मीठ थोडंसं जास्तच लावायचं. आता व्हिडिओमध्ये दाखवलेल्या या पद्धतीने हळद आणि मीठ संपूर्ण फोडीला लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान याला चोळून घ्यायचं आहे. जेवढं जास्त हळद आणि मीठ परफेक्ट लागेल ना तेवढंच लोणचं खराब होण्याचे चान्सेस खूप कमी होत जातात. आता इथे हळद आणि मीठ छान लागलेलं आहे. यामध्ये जो आपण लोणच्याचा मसाला बनवून घेतलेला होता तर मी यामध्ये सुरुवातीला तीन वाटी एवढा टाकलेला आहे किंवा आपण दोन अर्ध्या अर्ध्या भागामध्ये हे लोणचं बनवून घेणार असल्यामुळे अर्धा मसाला यामध्ये टाकून घेतला तरीसुद्धा चालेल. यामध्ये परत एक वाटी मी लोणच्याचा मसाला टाकलेला आहे. हा मसालासुद्धा जसं हळद आणि मीठ लावून घेतलेला होता अगदी त्याच पद्धतीने फोडींना लावून घ्यायचा आहे. इथे मसाला छान लावून झालेला आहे. आता आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे. तर त्यासाठी मी चिनी मातीची भरणी घेतलेली आहे. तुम्ही काचेची भरणीसुद्धा घेऊ शकता. याच्या तळाशी आपल्याला एक ते दोन मूठ लोणच्याचा मसाला पसरवून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये जो मसाला लावून घेतलेला आंब्याच्या फोडी आहेत किंवा जो आपलं लोणचं आहे ते यामध्ये भरायचं आहे. भरणीमध्ये लोणचं भरताना व्हिडिओ कुठेही कट केलेला नाही, फक्त स्पीड थोडासा वाढवलेला आहे, तर जेणेकरून मी लोणचं कसं भरत आहे हे सुद्धा तुम्हाला दिसणार. अर्ध्या भरणीपेक्षा लोणचं थोडंसं जास्त भरल्यानंतर यामध्ये परत लोणच्याचा मसाला टाकायचा आहे. तर एक मूठ भरून यामध्ये मी लोणच्याचा मसाला पसरवून घेतलेला आहे आणि उरलेलं लोणचंसुद्धा यामध्ये भरून घेतलेलं आहे. तर लोणचं भरताना याला खूप जास्त असं प्रेस करून किंवा दाबून भरायचं नाही, तर अगदी हलक्या हाताने भरायचं. तर जे आपण लोणचं बनवून घेतलेलं होतं ते सर्व लोणचं यामध्ये बसलेलं आहे. ही एक किलोची भरणी आहे. नंतर परत ज्या उरलेल्या आंब्याच्या फोडी आहेत तर हे सेम याच पद्धतीने त्यालासुद्धा आपल्याला हळद मीठ लावून आणि नंतर मसाला लावून लोणचं बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी दुसरंसुद्धा उरलेलं लोणचं बनवून घेतलेलं आहे. नंतरचं जे अर्धं लोणचं आहे तर त्याला मी प्लास्टिकच्या भरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. चिनी मातीच्या भरणीतल्या लोणच्यावरती झाकण ठेवायचं आणि कापडाने याला व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. आणि दोन आठवड्यानंतर आता आपण लोणच्याला तेल टाकणार आहोत. तर इथे मी पाच ते सहा पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता किंवा विकतच्या लोणच्याला जसं भरपूर तेल असतं ना तेवढंसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. इथे तेल छान गरम करून थंड करून घ्यायचं आहे.
तर दोन आठवड्यानंतर तुम्ही लोणचं बघू शकता, काठोकाठ भरलेलं होतं पण हे थोडंसं दबलेलं आहे आणि लोणचं थोडंसं मुरलेलंसुद्धा आहे आणि छान मोकळं सुटसुटीतसुद्धा झालेलं आहे. तर या स्टेजला तुम्ही लोणचं भरणीच्या बाहेर काढून ते चेक करू शकता की तळाला बुरशी वगैरे लागलेली आहे का, किंवा लोणच्याचा कलर बदललेला असेल, थोडंसं लोणचं काळपट दिसत असेल तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये हळदसुद्धा लावून घेऊ शकता परत एकदा, किंवा तुम्ही मीठसुद्धा यामध्ये वाढवू शकता. इथे प्लास्टिकच्या बरणीतलं लोणचंसुद्धा तुम्ही बघू शकता, हे सुद्धा थोडंसं मुरलेलं आहे आणि छान मोकळं सुटसुटीतसुद्धा झालेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की लोणच्याची जी फोड आहे त्यावरती मसाला अगदी परफेक्ट चिकटलेला आहे आणि ते सुद्धा अगदी कमी तेलामध्ये. तर लोणच्याला तेल टाकताना संपूर्ण लोणच्याला एकाच वेळेस तेल टाकून घ्यायचं नाही, तर जेवढं तुम्ही खाणार आहात किंवा एखाद्या छोट्याशा काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवणार रोजच्या वापरासाठी तेवढ्याच लोणच्याला तेल टाकून घ्यायचं आहे. एकाच वेळेस जर संपूर्ण लोणच्याला तेल लावून घेतलं तर लोणच्याचा थोडासा तेलकट वास येऊ शकतो, त्यामुळे जेवढं आपण खाणार आहोत तेवढ्याच लोणच्याला तेल लावायचं. इथे मी थोडंसं लोणचं घेतलेलं आहे, यामध्ये पाच ते सहा चमचे किंवा पळी तेल टाकून घेतलेलं आहे. याला छान एकत्र करून घ्यायचं. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. रोजच्या वापरातील लोणचं आपल्याला प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे. तर बॉटल हे स्वच्छ धुतलेली हवी आणि पूर्ण कोरडी ठेवायची, म्हणजे त्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश वगैरे राहता कामा नये. इथे आंब्याचं किंवा कच्च्या कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे आणि अगदी दोन वर्षसुद्धा हे लोणचं असंच राहतं. तर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.